सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी भायगाव या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू हा कार्यक्रम जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांची हिमोग्लोबिन तपासणी व रक्तगट तपासणीही करण्यात आली. या तपासणीलाही महिलांनी मोठा उत्स्फूर्त सहभाग घेऊन रक्तगट व हिमोग्लोबिन तपासणी करून घेतली. मागील सात आठ वर्षांपासून जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे या हळदी कुंकू कार्यक्रम करत असतात. या कार्यक्रमांचे महिलांनी कौतुक केले आहे.
महिला शक्ती संघ व जनशक्ती महिला विकास आघाडी शेवगाव पाथर्डी यांच्या संयुक्त विद्यमानाने तिळगुळ वाटप व हळदी कुंकू कार्यक्रमासाठी मी येथे आले. त्यावेळी मला खरंच खूप छान वाटले. तसेच हल तिळगुळाबरोबरच रक्तगट तपासणी व हिमोग्लोबिन तपासणी या शिबिराचाही मी लाभ घेतला. त्याबद्दल मी हर्षदाताई काकडे यांचे आभार मानते.
जिल्हा परिषदेच्या क वर्गातील पदभरती प्रक्रियेतील तीन महिन्यानंतर एका संवर्गाचा निकाल जाहीर झाला आहे. जिल्हा परिषद प्रशासनाने वरिष्ठ सहाय्यक या पदाचा परीक्षेचा निकालाची गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील मुलाने दारूच्या नशेत पित्यासह भावाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घड्याळा हिरामन चव्हाण व महावीर घड्याळा चव्हाण अशी मयतांची नावे आहेत. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून खून करणारा जावेद घड्याळा चव्हाण याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलाय. संगमनेर शहरात तब्बल सात मटका अड्ड्यांवर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने छापे टाकून गुन्हे दाखल केल्याने मटका किंग मंडळाचे धाबे दणाणले आहे. दरम्यान या प्रकरणी शरद शर्मा नामक मटका किंग सिंग अनेकांना आरोपी केले आहे. मात्र शर्मा पसार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या छाप्यांमुळे शहर पोलिसांच्या कारभाराविषयी उलटसुलट चर्चा होत आहे. संगमनेर शहरात अकोले नाका राजापूर रस्त्यावरील अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आली. सुरुवातीला स्थानिक नागरिकांनी विरोध केला, मात्र प्रशासनाने कडक भूमिका घेतल्याने वाद विवादानंतर कारवाई पूर्ण केली आहे, अशी माहिती मुख्याधिकारी व तथा प्रशासक राहुल वाघ यांनी दिली आहे. दरम्यान अतिक्रमण हटवल्याने रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे. तर टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राजकारणात स्थित्यंतर घडत असतात. कोण कोणाचा कायमस्वरूपी मित्र नसतो आणि शत्रूही नसतो. आगामी काळात नागवडे कुटुंबांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. माजी आमदार स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या नव्वदाव्या जयंतीनिमित्त शुक्रवारी श्रीगोंदा फॅक्टरी कार्यस्थळावर आयोजित केलेल्या जयंती सोहळ्यात ते बोलत होते. कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीसंदर्भात आढळून आलेल्या चोपन्न लाख जात प्रमाणपत्र तत्काळ उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात शिबिरांचे आयोजन करावे. पात्र व्यक्तींना तातडीने जात प्रमाणपत्रे द्यावीत, अशा सूचना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा यांना माध्यमातून दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा मोर्चाचे आयोजन केले आहे. हा मोर्चा ahmednagar जवळील शहापूर बाराबाबळी येथील मुक्कामी येत आहे. यासाठी ahmednagar जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी शंभर एकरावरील मुक्कामाची सोय करण्यात आली आहे. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सहा दिवसांपूर्वी लोणी बुद्रुक येथील बिबट्याने नऊ वर्षीय मुलाचा बळी घेतल्यानंतर वनविभागाच्या अनेक टीम कार्यरत होऊनही एकही बिबट्याला जेरबंद होऊ शकले नाही. त्यात शुक्रवारी सायंकाळी गावालगत बळीनारायण रस्त्यावरील मेहत्रे यांच्या घराच्या गेटमध्ये बिबट्या बघून त्यांचा अठरा वर्षाचा मुलगा अथर्व बेशुद्ध पडल्याची घटना घडल्याने गावातील बिबट्याची दहशत कमी होण्याऐवजी आणखी वाढली आहे. महिलेच्या पर्समध्ये सोन्याचे गंठण चोरट्याने चोरून नेले. हा प्रकार संगमनेर शहरातील एच डी एफ सी बँकेसमोर गर्दीमध्ये घडला. या प्रकरणी अठ्ठावन्न वर्षीय महिलेने संगमनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.